शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कांदा निर्याती बंदीवरून हुडी घालून रात्रभर फिरणारे नेते बोलणार का? रोहित पवारांचा बाण एक, वार मात्र तीन. पुढली मोठी बातमी निघते, पॉली हाऊससाठी राज्य सरकारचा पुढाकार, शेतकऱ्यांना देणार अनुदान. पुढली मोठी बातमी निघते, विदर्भातील अनेक जिल्ह्यात वादळी पाऊस, गारपिटीची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची पीक विम्याबाबत मोठी घोषणा, दोन दिवसात पीक विमा जमा करण्याचे थेट आदेश. पुढली मोठी बातमी निघते, मोठ्या काबुली हरभऱ्याची खानदेशात आवक सुरू. पुढली मोठी बातमी निघते, कांदा सोयाबीन कापसावरून आम्हाला राजकारण करायचं नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर अठ्ठावीस फेब्रुवारीला होणार जमा. पुढली मोठी बातमी निघते, निर्यात बंदीमुळे नुकसानीची भरपाई म्हणून अनुदानाने करा, कांद्याला क्विंटल मागे किमान पाचशे रुपये मिळावेत. पुढली मोठी बातमी निघते, विदर्भात तयार होते पावसाला पोषक हवामान, हवामान विभागाचा अंदाज. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.